राज्यात उन्हाच्या वाढत्या चटक्यामुळे नागरिक हैराण झालेत. सर्वांना आता मान्सूनची आतुरता लागली आहे. मान्सून येत्या 24 तासात केरळमध्ये दाखल होईल. हवामान विभागानं दिलेल्या हवामान अंदाजानुसार राज्यात 7 जूननंतर पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. असं असलं तरी 1 व 2 जून रोजी मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज मुंबई प्रादेशिक हवामान केंद्रानं वर्तवलाय. मराठवाड्यातील लातूर व धाराशिव जिल्ह्यांमध्ये 1 जून रोजी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर 2 जून रोजी नांदेडसह लातूर व धाराशिव जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेच्या पावसाची शक्यता आहे. यावेळी तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहतील. या काळात वाऱ्यांचा वेग ताशी 40 ते 50 किमी राहणार असून हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान मागील आठवड्याच्या तुलनेत मराठवाड्यात 1 ते 2 अंशाची घट झाल्याचं पाहायला मिळालं. येत्या काही दिवसात तापमान आणखीन काही उतरेल. सध्या 37 ते 41 अंश एवढ्या तापमानाची नोंद होत असून उकाड्याने अंगाची लाही लाही होत आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.